एक बघा, आमच्या मिरच्या अशा आहे, भारी गोंडाळल्या आहे मस्त. आता मिरच्या तोडायला आलोय. आई येईल होती, आईला म्हणलं चल वावरात चक्कर मारून येऊ, मिरच्या तोडून आणू आपण. या काही झाडांना आहे, काही झाडांना नाही आहे, पण मग थोडे थोडे आहे तेवढ्या. विकत आणल्यापेक्षा आपल्या आपल्या घरच्या मिरच्या मस्त. लांब लांब मिरच्या आहे मस्त. त्यांच्यावरती ते रोग आला होता, त्याच्यामुळे त्या मिरच्या जळून जळून जायच्या. पण आता जेवढ्या फुलकळी आहे तेवढ्यांना आहे थोड्या थोड्या. या अशा काही काही झाडांना आहे. या अशा मिरच्या आल्या आहे. घरापुरतं कशा पण चालत्या. इकडे दोन चार ढोबळ्या मिरच्या लावल्या आहे. ढोबळी मिरची पण येईल. या ढोबळी मिरची पण येईल त्याला. एक दोन तीनच झाडं लावले होते आम्ही. इथून तिथून लाईनीला मिरच्या लावली मस्त. थोडं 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 आहे, लई नाही, पण घरापुरतं कशा बी चालू आहे. एवढ्या मिरच्या आहे. वावरात आलो भाजीपाला घ्यायला, म्हटलं आता मिरच्या घेऊन जाऊ. आता तुम्हाला थोड्या वेळाने मी फुलवर दाखवते. फुलवर पण न्यायचं आहे आम्हाला, घरची फुलवर लावले आम्ही, फुलवर तोडून न्यायचं आहे. पावभाजी करायची संध्याकाळी. पोरं म्हणे घरचं फुलवर आहे आपलं घेऊन ये.
घ्या कापून पावभाजीला असं. हां, मस्त मोठं झालं. घे कापून.
किती भारी फुलवर आहे.
हां, पहिलं केवढं फुलवर आहे.
मिरच्या आणल्या घरच्या मिरच्या, फुलवर,
मिरच्या, फुलवर, कोथिंबीर एवढं आणलं पावभाजीला. हां,
पावभाजी बनवायची म्हणून मिरच्या तोडून आणल्या, कोथिंबीर घेऊन आलो. घरचं फुलवर होतं, ताजं ताजं फुलवर तोडलं. आता आता पावभाजी बनवू संध्याकाळी.